अहंकार, बुद्धी आणि मन, चित्त अहंकार हण, हे चतुर्विध चिन्ह जाण अंतकरणाचे. मोठा विषय आहे, वेळ घेत नाही. संकल्प विकल्पात्मक वृत्ती मन, निश्चयात्मक वृत्ती बुद्धी, चिंतनात्मक वृत्ती मन बुद्धी चित्त, चिंतनात्मक वृत्ती चित्त, आणि त्या वृत्तीनं अभिमान धारण केला की अहंकार. अशी अंतःकरण चतुष्टय चंचल आहे ती महाराज, वृत्ती चंचल आहे, फार चंचल आहे. हिच्या इतकं, या मनवृत्ती इतकं चंचल काय आहे? याला फिरायला 10 दिशा पुरत नाहीत. भगवंताचं अर्जुनाला वेळोवेळी सांगणे, अर्जुना मनसंयम्य मच्चित्तो. बरंच झालं. अर्जुन म्हणतो, देवा तुम्हाला सांगायला काय जात आहे, सांगायला काय जात आहे, सोपाय काय आहे? चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. सोपाय काय आहे? वाऱ्याला अडवता येईल का? मला सांगा, जसं बांध घालून पाणी अडवलं तसं वारा अडवता येईल का? हे जसं अवघड आहे तसं मन वृत्ती देवाकडे येणं कठीण आहे. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ न पुरती भ्रमणा दाही दिशा. 10 दिशा कमी पडतात याला फिरायला. भलत्या सवे धावे सैराट, भलत्या सवे धावे सैराट. खरं सांगायचं हा, तुम्ही कीर्तनात बसलेला आहात, सैराट शब्द आल्यावर कुठे गेलं मन? खरं सांगायचं, खरं काही संबंध आहे हो, आपण कीर्तनात आहे महाराज. अशी चंचल आहे ती आज. हिला स्वबळानं देवाकडे आणावं शक्य नाही. हरी हे काम तुम्ही करा. हरी शब्दाचा अर्थ हरण करणारा. वास्तविक पाहता वर्णन केलंय पंढरी रायाचं, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, हे पांडुरंगाचं वर्णन आहे. पण प्रार्थना करताना तुकोबारायांनी तेथे माझे विठ्ठला नाही, तेथे माझे पांडुरंगा नाही, तेथे माझे पंढरी राया नाही, तेथे माझे हरी. का? हरीच काम आहे हरण करणं. वास्तविक पाहता एकच पंढरी राय अनेक रूपानं नटलाय. पुन्हा विस्तार होईल. एकम सद्विप्रा बहुधा वदंती धरी येली सोंगे येणे अवघी. ऐका, एकच पांडुरंग आहे, तोच विठ्ठल, तोच हरी, तोच कृष्ण, तोच माधव, तोच गोविंद, तोच विश्वंभर. महाराजांचं वैशिष्ट्य आहे तुकोबारायांचं. देवाकडून जे काम साधायचं आहे त्या कामाला साजेल असं नाव वापरतात तुकोबाराय गाथा. इथं हरण करायचं काम असलं की हरी, भरण पोषणाचा विषय आला की विश्वंभर. देवा तुकोबारायचं वैशिष्ट्य आहे, व्यापक स्वरूप आलं की वैकुंठ.